नमस्कार मित्रांनो, आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा स्वागत करतो. आज होळीवरची पूजा आहे आणि तिकडे सर्वजण जातोय. आता मगाशी गेलो तर पूजा वगैरे झाली होती आणि आता जेवण आणि भजन होणार आहे, ते पाहूया. भजनानंतर होळी केली जाईल, म्हणजे होळीला आग घातली जाईल आणि त्याच्यानंतर नमन होणार आहे. असा आजचा कार्यक्रम असेल आणि अभंगाला भजनाला चालू झालं आहे. चला तर जाऊया होळीवरच्या पूजेला आणि जेवण फणसाची भाजी स्पेशल केला नाही ते खायला जाऊया. हे बघा, चला आपली मंडळी तयार आहे आणि आपण निघूया. आलात? चला, भजनाला चालू झालंय आणि आपण जाऊया. हे बघा,
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी.
भजन चालू झालं आणि सुंदर डेकोरेशन आहे. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा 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 राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय चला मित्रांनो, सत्यनारायणाच्या पूजेचं दर्शन घेऊया. चला, आणि आता पंगत लागते बघा, सर्वजण बसतायत. चला मित्रांनो, जेवण घेऊया. मस्तपैकी फणसाची भाजी, हे बघा, डाळ भात, फणसाची भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी, शेवग्याच्या शेंगा दिसत नाहीत आता, आणि मिरची आहे. बघूया खाऊन. हे बघा, इकडे कोण कोण बसलेत, नावदार आणि तिकडं सूर्याबाई आपला.
आलो.
एक नंबर जेवण झालंय मित्रांनो, जेवून घेतो आणि भेटतो.
होम लागलाय, होळी लागले आणि आता नमनासाठी पुन्हा पोरं तयार व्हायला लागले. तिकडे नमनाची तयारी आहे, पडदे वगैरे बांधतायत, त्यांना पाहूया. नंतर नमनाची तयारी तिकडे तयार होत आहेत, त्यांना जाऊन पाहूया. असं सर्व आज कार्यक्रम आहे. आणि हा बघा नियार आहे आपला आणि हाय करते जिजा, हाय हाय हाय. नियार दादाला मेकअप करायला आले होते ना. नियार आपला श्रीकृष्णाचं काम करतो आणि स्वतः गातो तो आणि गायक आहे स्वतः तो, त्याचा आवाज उत्तम आहे. जवळजवळ मी जेवढी नमनं पाहिली त्यामध्ये गायन करून स्वतः भूमिका वठवणारा हाच एकटाच असेल असं मला वाटतंय. मी अजून तर बघितला नाही त्याला मागून आवाज दिला जातो कोणत्याही कार्यक्रमात आणि खरोखर उत्कृष्ट तो एक भूमिका करतो आमच्या नमनात. स्मार्ट तर आहेच. बघा तुम्ही आजचा कार्यक्रम व्यवस्थित कर. आणि का आजच्या गवळणी बघा कशा नटलाय. ही राधा, हा ए सर्वेश, हा बघा तू कोण आहे?
चंद्रा.
चंद्रा. आमच्या गवळणी बघा अतिशय उत्कृष्ट नटले आणि तू हिरा हिरा आहे तेव्हा याचा मेकअप करतायत. आणि ह्या पूर्ण कार्यक्रमासाठी आमच्या बहिणी सायली असो, सानिका आणि चकोली मेकअप आर्टिस्ट आहे, हे पूर्णपणे हेल्प करतात त्यांच्या मेकअपसाठी. अगदी पडद्याच्या पुढे जाईपर्यंत त्यांचं योगदान असतं. हे बघा. चला मित्रांनो, आता फायनली नमनाला सुरुवात होते. तयार झाले, सर्व कार्यक्रम झालाय. थोडा बक्षीस समारंभ होता, त्याच्यानंतर त्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. हे बघा पडदे बांधताना आहेत, पब्लिकही बसलंय आणि खऱ्या अर्थाने आता आपलं नमनाला सुरुवात होईल. पब्लिक बसलंय. संजय दादा बघा आपला, आणि इथंच आपण जागा घेऊया की शूट पण चांगलं होईल. अन्वय बघा, आज अभंग का नाही म्हटला?
हॅलो, खेळे जे आहेत त्यांनी उभं राहायचे ताबडतोब.
ओके ओके, चला आपण आता इथून कार्यक्रम बघायला सुरुवात करूया.
खेळे मंडळी जे आहेत त्यांनी लगेचच नमनाला सुरुवात करायची आहे.
अरे बोबड्या रे बोबड्या, बापरे, हा बहुतेक खूप लांब गेलेला दिसतोय. हा, अरे बोबड्या रे बोबड्या, अरे ये म्हटलं लवकर.
मी नांदीवर चाललो.
कुठे?
नारळ काढतोय नारळ.
अरे कशाला पाहिजेत नारळ?
पादे
कशाला?
अरे भरपूर आहेत ना, आता सिमगा आला ना.
हा,
नारळ काढतोय.
अरे बाबा मला माहित आहे उद्या गोडा सण काहीतरी आपला आहे ना गोकुळामध्ये, त्याच्यासाठी काढतोयस काय?
होय.
अरे बाबा ते राहू दे, ते नारळ राहू दे, तू पहिले ते आपल्यावर भली मोठी कामगिरी देवाने सांगितलेली आहे, तू लवकर ये.
मग वरनं उडी टाकू?
अरे बाबा वरनं उडी टाकू नको, अरे जसा चढलाय तसाच खाली उतरला इकडे.
फलपातच येतो खाली.
काय
फलपातच खाली येतो.
अरे बाबा सावकाश ये, एवढी घाई नाही, तू सावकाश ये, पण व्यवस्थित ये.
आलो आलो.
अरे ये म्हटलं लवकर.
गाई चरता यमुना तीरी माझे नाव हरी ना गोकुलचे नारी. गाई चरता यमुना तीरी माझे नाव हरी ना गोकुलचे नारी.
अरे बाबा, अरे बाबा, हे तू काय माझे गोले फोडायला घेऊन आलास की कसं काय?
काय सांगू तुला, अरे तुला काय सांगू, तू हाका मारलीस, तू मला बोलते नारली वर नारली वर.
हा काय झालं? हा मी हाका मारली बरोबर आहे. कुठे? हा, नारळीवर होतास तू.
मग अरे तू बोलला हात तटात ये.
मग काय झालं? हा, काय केलं?
मग मी काय केलं, सोपाला पकडलं आणि खाली फलपाटात आलो.
हा, म्हणून ते सोप घेऊन आलास.
अरे हे माझ्या बरोबरच आलं.
वेडा झालास काय?
हा,
हा, बाकी
अरे बाकी थांब राहू दे, अरे बाकी राहू दे थांब.
काय झालं? हा
अरे नारळ मग, अरे नारळ मग तिथे येते.
हा, अरे तू हे नारळ कशाला घेऊन आलास तू इकडे?
अरे उद्या हे आहे ना,
अरे माहित आहे मला उद्या गोडसं नाही ते.
मग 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 भाव आणतो लगेच.
काय वाढतो?
अरे भाव आणतो.
हा, म्हणजे नारळाचा दर वाढतो असं बोलायचंय तुला ना?
मग मग हा बाई
दर वाढतो. अरे त्याच्या आधी तू हे नारळ घेऊन आलास? हा,
किती आहेत मला सांग.
अरे वेडा झाला, त्याच्यात नारळ आहेच नाही.
अरे मग काय आहे?
अरे सगळे हे नारळाच्या हे आहे रे, सोनं सोनं याला म्हणतात ना.
अरे म्हणजे शेंड्या टाकल्या.
होय,
अरे काय सांगू तुला आता, मग मला फसवला ना.
मग म्हणजे कुणी फसवलं?
अरे तुझ्या पाय झाला सगळा.
काय झालं?
मग अरे होय तर धाव दे.
काय झालं?
ती आपली मोली गाय,
मोडी गाय काय केलीस?
अरे तिला अवधता आली ती.
काय झालं?
अरे बुडकाली ना, ती तुला खाण्याला गेली, खाण्याला गेली.
हा, कुठे? अरे वेडा झालास काय? आधी कोण आहे? काही काही बरोबर कोण गेलाय?
अरे कोणाच नाही, मग मी आलो इकडे.
हा, अरे वेडा झालास का? आधी पहिला गायला बोलवून घे.
हा त्या बोलून घ्या तुम्ही.
अरे
हा हे लाव द्या इकडे.
अरे गायला बोलवून घे बाबा. या या या.
हा मोदी मोदी या.
ठीक आहे.
या, या, मोदी.
बोबड्या, तू काय गायला केलं?
हा.
खरं बोलायचं.
अरे खरं काय एकच दात गावाचा आता.
वेडायस काय तू?
हा, लय दात गुल काढले.
तू एक काम कर.
लय गुण काढले.
हो, या, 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 या.
हा, जाऊ दे.
हा? अरे, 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 अरे. हो, हो, हो. या, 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 या.
जाऊ दे.
या. या, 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 या. अरे बाबा, तुला बोलते ना बाहेर. हो, हो. या, या. हो, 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 हो.
बाजूला आता, बाजूला आता.
बोलत जा.
अरे करतात ना, तुझ्या भात्यात नाही, मिठ्या तोंडात येतात.
हा हा, तुझ्या भाषेत. हा हा हा, म्हणजे तू दूध काढत होतास.
मग आता बघ, आता हय येऊन कुठं लागला मग
हा, बरोबर बरोबर बरोबर.
मग मिठ्यात त्याने लांब आहे.
हा, सावकाश.
हा हा,
हे बघ, म्हणजे तू दूध काढताना काय झालं?
काय झालं? मी आपला कालतोय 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 आणि कालता कालता तिनं जे लात पलटवला तर माझ्या दोन्ही पळून टाकला.
हा हा, काय वेडायस काय?
या तर पण दोन्ही कथा फुल केला.
हा, अरे तू काय बोलतोस काय वेड्यावर का?
आणि खरोखर कथा कोण कुचकून कुचकून सगळा मी जमा करून आणला.
अरे कसला?
अरे या काता काता या बघ
अरे तुला असा कान पडेल ना.
काय तुला दिसत ना?
अरे मग असा बोलला की माझ्या बाबा चष्मा फुटला.
मग काता कुचकून दारा सांगितलं तुला काय
अरे भरपूर वस्तू आहे जशा कुसकुल होण्यासारख्या.
काय हे हा अरे तो लावू दे.
हा, हे बघ, तुला का बोलावलं माहित आहे? काय झालं?
माझं त्या बोलण्यात ना इथलून जात आम्ही.
काय झालं रे?
मला त्याला धुल काढू दे.
अरे ए, ए, अरे अरे
माझा हात झाला झाला
अरे तुझे, हा,
मिठी वलकम झाला.
अरे मिशी कशी वरती होणार?
मला दोन हाताने ते आग लागत ना मिठीला.
अरे वेडा झालास काय?
अरे ये हा बोलो दादा, बोलो दादा, ये ये
हा हा, करतो करतो.
कुठाय तो कुठाय?
हा, तो काय इथं इथं लाव, लाव इथं इथं लाव. हा, लाव लाव लावू काय? हा,
आता फुकून टाकलीत का काय?
अरे नाही वेळा हाय बघ.
मग धूल नाही येत तो.
अरे दूर कसा येणार?
आता वली झाली, वली झाली.
हा, अरे वेळा टाकून दे ती.
अरे काय सांगू अरे कसं सांगू तुला मी?
काय झालं? काय झालं?
अरे त्या नानाच्या नादात नादात त्या पोलांनी सांगितलं तर मी चाललो.
काय झालं? हा, काय नारळाच्या नादात?
मग मला घाल्यावर पण माझा फुटला,
घड्याळ?
वल्ली डबी तुला आली.
अरे वेड्या, एवढं मोठं घड्याळ
अरे आता मग पैसे नवी मग
म्हणजे ह्या घड्याळाची नवीन फॅशन आले.
आता येतात सगळं आहे
अरे बाबा, हे कुठं भेटत?
तिकडे लय लांब
हा, म्हणजे लांब म्हणजे कुठे?
10 गाल्या बदलायला लागतात.
वेडा झालास काय? अरे तुला गोकुळाच्या बाहेरचं काय माहित आहे का?
अरे वय पण देवाने सांगितली मला.
होय काय? म्हणजे काय तुला देवाने घेऊन गेले होते तिकडे?
मग नाही नाही त्यांनी सांगितली इकडे आता मस्त एक घाल्याला.
हा हा, कशाला गुरं घेऊन जायला टायमिंग बघायला?
हा मग अरे त्या वरला नालल पण ना ती वल्ली दबी तुला आली.
हा हा, जाऊ दे चल. अरे देव आहेत आपल्या जवळ, आपल्याला सर्व काय मिळणार.
हा हा अरे ते सांगायचं इथूनच जाता मी.
काय
अरे त्या पोलांनी सांगितली मला.
काय सांगितली?
हो बाबा बाबा नो मला बोला बोला बोला.
हा, काय? हा म्हणजे बोर.
हा ती बोलते आहेत ना आपल्या त्या टेपणीला गेलो धावत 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 गेलो आणि बोलीच्या झाडाखाली धावून बसलो.
हा हा, बरोबर आहे, टेपरीला वरच्या. हा हा,
म्हणलं बघतो तर काय वर लाल लाल
काय वरती? बरोबर, बोर आहेत, ती लालच दिसणार.
आणि खाली बघतो चांगला काला, वरती लाल लाल.
हा, काय वेडा नाहीस ना तू? हा, काय वरती काय?
देवा जपत. अरे मी धावतच गेलो ना टेपलीला, वरती बघतोय तर लाल लाल, खाली बघतो तर सगळं काला.
हा हा हा, वेडा आहेस तू.
हा
अरे ती बोर आहेत ना, अरे ती खाली पडल्यावर सुट्टी होतात ना, ती खाली कोण मग कसं?
हा आता येड्या तत्ता नवा. अरे वर लाल लाल खाली काला काला.
हा, काय हे काय मला समजलं नाही.
अरे याला वनवा गेला
असं म्हणायचंय तुला, ते उभा गेला बरोबर.
वनवा. अरे मी त्यात पडलो. आता मी बोला कधी दामावणार.
हा मग?
मग डोकं चालवलं.
हा हा
माझ्या आता थोत्या होता ना, आता वलपटला वलपटला ते बोला थगली फला फला पडली.
हा हा,
मी बघतोय खाली बघतोय खाली, याक बॉल नाही. अरे बोला गेली कुठे? थगली पानावलं लागली.
बोर पानावर लागली.
काय कसं काय तर मला थांबायचा नाही. खाली बघतोय भलता मला मारला, गात कन खाली पडली.
हा
बोला गेली कुठं? बघतोय तो वर पानावर.
हा मग?
मग काय म्हणलं तात लागान वलता घेतला आणि पानावर मारला.
हा हा हा
अरे भाग काय ते फला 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 पडली.
हा,
पडली पण ते जातात कुठं?
कुठे गेली?
अरे ती थगली कात्यात लागली.
ये बाबा आज काढलाच बाकी रे.
हा हॅलो बाय, मी
अरे वेडा, मला पण गप्प राहायला बोलतोय.
अरे गप्प नाही,
पहिला वलटा मारलास, बोरा पडली, पानावर अडकली, दुसऱ्याच रागाने तू उठलास, परत तोच वलटा घेतलास, मारलास परत बोरीवर, काट्यावर बोर अडकली.
सगळी पाणी नावाला लागली. हा पलत मारला, कात्यात टाकल्या कात्यात.
आता कुठे गेली परत? नंतर काय केलंस तू?
अरे मग मी काय गप आता काय, अरे मुदा धावून धरला आणि दोला गटा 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 हलवला.
काय केलं? हा हा मग
बोला सगळी मुदाता दावी
वेडायस काय रे, वेडायस तू?
काय खरोखर.
हा हा ती बोरं बोलतोस पानावर अडकली, नंतर बोलतोस काट्यावर अडकली.
मग पानावला लागली, काट्यावर लागली.
हा हा
मग मला पण राग आला. आता मग हलत्यान का म्हणत नाही, मला धावून हलवल्या पाहिजे.
हा हा तू हलवलंस, तुला नाही काय काटे लागले?
मग अरे मुदाला काटे असतात काय काय?
वेडा कुठचा आहे बघ.
हा आणि होते होते बारीक बारीक होते काटे.
ते सर्व जाऊ दे, अजून काय आहे काय? हा
आता माझ्या जगात आलं होते ते वन्यामुळे दलून गेले.
होते काटे, मग ते कुठे लागले? वा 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 वा, आज खरोखर आज तुला मानला, बरोबर आहे. ते वनव्यामध्ये जरूर गेले.
अरे अरे मी पण त्यात बोललो, काय बोलू, कसं बोलू, काय करू. आता देवा तूच मला सांग.
हा बरोबर.
मग हा जाऊ दे.
हे बघ, ते सर्व जाऊ दे. ती बोरं घेऊन आलास,
मग बोला आणली गेली.
मुलांना दिली, होय ना?
मग एकान खाल्ला आणि एकान खालात घालून ठेवला नाही.
ओके. काय म्हणतोस, पोरं येणार नाही आहेत ना?
होय होय नाही ते बोला तर म्हणजे माझ्या नाटकच आहे पाहिजे.
हा नक्की ना?
एक तर माझा भेजा गलम झाला.
अरे हो, हे बघ, तुला का बोलावलं माहित आहे?
हा हा कट्याला बोलवलं.
म्हणजे तुला काय माहीतच नाही गोकुळामध्ये काय चाललंय काय नाही.
काय चाललंय आपलं काम काय, काय चलायच्या चालवायच्या पलत आणायच्या.
अरे हे तर आपलं सगळ्यांचंच काम आहे, पण आपल्यावर मोठी कामगिरी सगळे देवाने.
वय पण आला ती कसली?
हे बघ, सरळ बोलायचं.
अरे बाय ह्या नुसत्या तोंडात येतात.
हा म्हणून कसली?
हा हा कसली?
अरे बाबा कसली बोलणार?
हा
हे बघ, गोकुळातलं दही दूध मथुरे बाजाराला जाऊ द्यायचं नाही.
हा ते
हा म्हणजे 16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून दही दुधाचे माठ भरून मथुरे नगरीत आलेले आहेत आणि त्या न जाता आपल्या गोकुळातच राहिलं पाहिजे.
हा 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 होय.
बस.
आपल्याला ते येणार का?
काय बोलतोस?
आपल्याला ते येणार काय?
येणार काय म्हणजे?
आपल्याला येणार काय त्या?
हा म्हणजे आपल्याला देणार काय?
हा
अरे आपल्याला सर्वच मिळणार.
काय काय
हा दूध, दही, लोणी, ताक, दूध
हा हो दही ओनी ताक
हे सर्व मिळणार आपल्याला.
भेटणार ना?
मग हा पण हे काम करणार ना, नाहीतर बोलशील नंतर मी नाही म्हणून.
चालेल. हा चालणार. नाही नाही चालणार चालणार.
हा नक्की ना?
एवढं एकट्याला खाया मिळतंय.
अरे सर्व, अरे आपल्या जर गोकुळातलं दही दूध मथुरे बाजाराला गेलं तर आपण काय खाणार?
हा
आपण काय देवांबरोबर मजा करणार, त्याच्यासाठी हे सर्व करायचं आहे आपल्याला.
हा मग चालेल चालेल.
हा काम करणार ना?
करणार.
हे बघ, गवळणी यायचा टाइम झालेला आहे.
हा.
गवळणी यायचा टाइम झालेला आहे. तू या झुडपामध्ये लपायचं.
हा चालेल.
हा, मी या झुडपामध्ये लपतोय.
हा.
हॅलो.
मित्रांनो, नमन झालंय आता पूर्ण. हे बघा, बुवा वगैरे लाईटच घालवला नाही. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.